ए अरे, काय समजतं का थोडं तरी?
ए, सरा मागं.
हा? ही काय पद्धत झाली का?
ए, वा मागं. मागं वा. मागं पुढे काय जेवण नाही.
ए यार, काय पुढं?
खावला खावला त्याला पोलांना खावला याशिवाय नाही बाजूला व्हायचे खावला. पुढे काय जेवण आहे होय?
दौंड तालुक्यात आज मौजे नानगाव केडगाव रोड या परिसरामध्ये ग्रामस्थांकडून माहिती मिळाल्यावरून एका मालकी शेतामध्ये बिबट अ, वाघरमध्ये अडकला होता. त्याचा पाय वन विभागाच्या आणि रेस्क्यू टीमच्या मदतीने आपण त्याला त्याची सुटका केली. प्राथमिक उपचार केंद्र प्राथमिक उपचार द्यावा आता पुढं आम्ही करणार आहोत.
कशामध्ये अडकला होता?
त्या त्याच्या पाय अडकला होता, एक वाघरमध्ये अडकला होता.